दर्शनाला प्रभू श्रीरामांच्या दर्शनाला ते तिथं गेले होते अयोध्येला गेले होते आणि तिथं गेल्यानंतर ज्या गाडीमध्ये ते होते त्या रेल्वेमध्ये होते जो इन्सिडेंट झाला रामंदी स्टेशनवर झाला जोगेश्वरी आणि गोरेगावमध्ये जे स्टेशन आहे त्या ठिकाणी इन्सिडेंट झाला सो म्हणजे मी अहमदाबादसाठी फ्लाईट बुक करण्यासाठी निघाले होतो लास्ट जे ट्रेन निघते तिथे लोकल ट्रेनेच निघाले आणि ती मिला लोकल ट्रेनमध्येच होती सो त्यावेळेस तिची कंडिशन बघितल्यानंतर मग मी तिथे चेन पुलिंग करून मी रामंदी स्टेशनला त्या ठिकाणी बाहेर घेतले तिथे काय सुविधा भेटल्या नाही मग पुढच्या प्रोसेस झाल्या मुंबईमध्ये ही घटना घडली स्वतः एअरपोर्टवर ते चालले होते आणि तिथं स्वतःला अनुभव नसला तरी तिथं डॉक्टर नाही ॲम्ब्युलन्स नाही याच्यात करायचं काय तर यांचा एक फ्रेंड डॉक्टर या डॉक्टर आहेत देविका ताई देशमुख यांच्या मोबाईलवरनं जे काय तिथली परिस्थिती आहे त्या परिस्थितीचा आढावा ताईंना व्हिडिओ कॉलच्या मदतीने त्यांनी दिला आणि त्यानंतर त्या जसं सांगतील तशी प्रक्रिया ही यांनी केली आणि त्याच्यात बाळाचाही जीव वाचला महिलेचाही जीव वाचला आणि सगळ्यात महत्त्वाचं जे काही वेदना ज्या महिलेला तिथं सहन कराव्या लागतात लागत होत्या त्यातून ती मुक्तता झाली दा मनापासून यांचे आभार त्यांचं अभिनंदन करतो की त्यांनी ते धाडस दाखवलं आणि अशा पद्धतीने आपल्या महाराष्ट्राचं देशाचं माणुसकीचं आणि कर्ज जामखेटचं सुद्धा नाव त्यांनी मोठं केलेलं आहे त्यांच्या पहिल्या बिकॉज काय सांगणार तुम्ही काय आणि ओके ऍक्च्युली तो प्रसंग असा होता काम ती महिलासाठीच हॉस्पिटलमध्ये निघालेली होती बट काही कारण असं होते म्हणजे त्यांना लेट झाल्यामुळे ती गोष्ट त्याच ठिकाणी ट्रेनमध्येच त्यांचा तो त्या गोष्टी त्यांचं ते जी काय प्रोसेस असते ती होयला लागल्यानंतर मी स्वतः ती इमर्जन्सी चेन खेचून वगैरे त्यांना बाहेर काढल्या त्या ठिकाणी आणि त्याच्यानंतर मग तिथे मदत न मिळाल्यामुळे मला काही पर्याय न सुचल्यामुळे मी माझ्या मैत्रीण आहेत डॉक्टर देविका देशमुख त्यांना कॉल केला आणि त्यांच्या त्यांची मदत घेतली तरी पण वीस मिनटं आम्ही अजून मदत बघ मदतीचं वेट केला पण काही मदत नाही भेटली सो त्यांनी सांगितलं सिच्युएशन बघितल्यानंतर त्यावेळेस बाळाची सिच्युएशन अशी होती की बाळ बाहेर आलतं थोडंसं सो त्या ठिकाणी दोघी दोघांचाही जीव थोडासा धोक्यामध्ये होता सो त्यांनी डिसिजन घेतलं की तुला ती डिलिव्हरी करावी लागेल सो मी त्या पद्धतीनं त्यांनी प्रोसेस सांगितलं त्या पद्धतीनं मी ते करायला गेलो आणि ती डिलिव्हरी सक्सेसफली वीस मिनटं तर सुविधा मिळाली नाही असं तुमचं म्हणे कोणतं स्टेशन होतं शारी तिथं पोलीस होते का आ, पोलीस होते तिथे पोलीसमध्ये सर्व गोष्टी होत्या असं नाही की त्यांची मदत नाही झाली पोलीस होते, होते पण एवढंच की पोलिसांचा फोन जाऊन सुद्धा पण अॅम्ब्युलन्स टायमिंगवर दिला सोशल मीडियात अशी <laughs> एक चर्चा आहे की सदर महिला ही मुस्लिम होती तर त्या कोण होत्या त्यांचं नाही सदर महिला ही मुस्लिम नाही आहे त्यांचं आठवण <laughs> जहा आहे मला पण एक्झॅक्टली अजून त्याबद्दल काही खात्री नाही आहे मी अजून तुमच्या पुष्टी करू शकत नाही की ती मुस्लिम होती की नाही आहे सो so, हिंदू मुस्लिम या या ठिकाणी या, या गोष्टीमध्ये मला हिंदू मुस्लिम ही गोष्ट नाही करायची आहे ही गोष्ट आहे ती माणुसकीची गोष्ट आहे सो त्या गोष्टीसाठी मी बाळाचं तब्येत कशी आहे बाळाची आणि मग आईची तब्येत दोघांची तब्येत खूप छान आहे परंतु ही गोष्ट म्हणजे ज्या पद्धतीने ही डिलिव्हरी तुम्ही केलेली आहे तर म्हणजे प काय मनाला वाटलं कारण की एका मुलाला आई जन्म देते त्यावेळेसची ती प्रक्रिया शोधलेला एक निराळी असते नजन्म असतो महिले ॲक्च्युअली त्या ठिकाणी ज्यावेळेस कोणताही व्यक्ती असेल तर त्यावेळेस जी सिच्युएशन असते एक लावण ती हँडल करणं एवढं पण सोपं नसतं पण तुम्ही तुम्ही पण एक सगळेच जणं एक आपण एक आईच्या पोटातून आलेले सो त्या वेदना काय असतात त्या मी स्वतःच्या डोळ्याने बघितल्या मी कधी त्या लाईफमध्ये बघितल्या नव्हत्या सो तो त्या गोष्टी बघतानासुद्धा मला म्हणजे त्या ठिकाणी एक एकच ध्येय होतं की या ठिकाणी काही इजा न होता त्या गोष्टी सहजरित्या झाल्या पाहिजेत एवढंच एक टास्क होती त्या गोष्टीमध्ये बस बाकी काहीच नव्हतं की मला त्या डॉक्टरांचा एवढा प्रतिसाद भेटला आणि त्यांनी न घाबरता ह्या गोष्टी सांगितल्या मला त्याच्यामुळे मी त्या गोष्टी करू शकतो आपण बऱ्यापैकी करू शकतो जर का आपल्याला एखाद्या व्यक्तीनं शकत तर मग आपण काहीच शिकू शिकत नाही लाईफमध्ये सो so, त्यांनी जसं सांगितलं तसं सा मी त्या गोष्टी उतरवल्या हो आणि रिस्क होती भले मी खूप घाबरलेलो होतो पण त्या गोष्टी धाडसानं केल्या होत्या आता तुम्हाला खूप फोन येत असतील फोन भरपूर चालू आहेत मला स सगळ्यांना सहज पण फर्स्ट टाईम म्हणजे असं आहे की मी दादांमुळे दादा माझ्या गावचे आणि दादांचे पूर्ण फॅमिलीवरती भरपूर काही गोष्टी त्यांनी आमच्यासाठी केलेल्या आहेत सर्व गोष्टी सो so, लाईफमध्ये म्हणजे इथे राजकारणासाठी नाही आलं एक त्यांचं एक व्यक्तिमत्व आणि माणूस बघून मी किंवा पार्टी बघून नाही एक माणूस बघून व्यक्तिमत्व बघून मी त्यांच्याकडे आलेलो आहे हे माझ्यासाठी खूप महत्त्वाची गोष्ट आहे राजकारण ह्या गोष्टीमध्ये राजकारण त्यांनी सुद्धा केलेलं नाही आहे किंवा मला त्यांनी बोलवलं पण नाही आहे मी स्वतःहून त्यांना फोन केलेला आहे या गोष्टीबाबत कलिगात आता बघितलं कलिगाजला रांचं आता कसं आहे ही गोष्ट तर खरे अली अलीकडे स्वार्थीपणा भरपूर वाढला आहे लोकांमध्ये फक्त थोडंसे माणुसकी जर ठेवली तर बऱ्यापैकी गोष्टी होतात अलीकडे खूप काही गोष्टी चेंजेस झालेल्या आहेत थोडंसं सुरळीत व्हायला टाईम लागेलच म्हणता येईल आता पुढे काय होतं कोणत्या हॉस्पिटलला ते बाळाच्या गाव कुठले आहेत ते माहिती ॲक्च्युली विरारवरून आलेली अशी मला माहिती मिळाली कन्फर्म नाही आहे बट आता ते उपरमध्ये ॲडमिट होते त्यांच्या भावाशी बोलणं झाल्यानंतर मला कळालं आहे मी अहमदाबादला होतोय अहमदाबादवरून माझी सकाळी फ्लाईट लँड झाली आहे सो त्याच्यानंतर मला सगळे फोन चालू आहेत सो मला त्यांच्याकडे सुद्धा जायला भेटला नाही नेट आत्ताच मी इथे आल्यानंतर त्यांच्या भावाचा फोन आला आहे पण त्यांच्या भावाचा फोन निग्लेक्ट करू नये शकलो मी त्यांचा उचलला आणि मी अशा अशा ठिकाणी म्हणून सांगितलं त्यांना मी घसल्या नक्की कधी अहमदाबादला जाऊन परत वापस आले अहमदाबादला जाताना रात्री माझं माझं फ्लाईट होतं सकाळी साडेपाचचा सो फ्लाय माझा हा इन्सिडेंट झाला दोन वाजता एक दीड एक ते एक ते दीडच्या दरम्यानचा इन्सिडेंट झाला पाठ ओके